चला, गुड आफ्टरनून सगळ्यांना. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे एकदा कन्फर्मेशन द्या. चला, ऑडिओ व्हिडिओ कन क्लिअर आहे का एकदा कन्फर्मेशन द्या. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का? चला, good morning, sorry good afternoon, good afternoon, good afternoon. Yes, चला क्लिअर आहे, ओके, नो प्रॉब्लेम. चला बघा, एकंदरीत जर विचार केला तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलं असेल की अठ्ठावीस सप्टेंबरची जी एक्झाम आहे राज्यसेवा प्रिलिम्स, त्या हिशोबाने आपल्याला बोलायचं आहे. यस, चला अठ्ठावीस सप्टेंबरची जी एक्झाम आहे त्या हिशोबाने हिस्ट्रीचा भाग कसा करायला पाहिजे त्यावरती मी बोलतो थोडक्यात. मूळ मुद्दा जर पाहिला गेला तर आत्ताच राज्यसेवा प्रिलियमचा एकंदरीत कट ऑफ आला एकशे सतरा पॉईंट पाच मुलांचा जो कट ऑफ लागलाय आणि मुलींचा साधारणतः एकशे दहा पॉईंट पाच. ओके, बेसिकली पाहिला गेलं तर एमपीएससीच्या इतिहासामध्ये एकंदरीत पाहिलं गेलं तर प्रिलियमचा एवढा मोठा कट ऑफ पहिल्यांदाच लागला असं वाटतंय. त्यामुळे काहींच्या मनात धाकधूक पण आहे की कट ऑफ जर एवढा वाढणार असेल मग तर काय भीती. पण मेन की कट ऑफचा फारसा विचार कधी होऊच नये, यामुळे होऊ नये की पेपर इझी असला की तुलनेने कट ऑफ वाढेल, पेपी पेपरची डिफिकल्टी लेवल वाढली की कट ऑफ आपोआप कमी होईल, तो विचार करण्याची काही आवश्यकता नाही. बट की बघा, एकंदरीत जर विचार केला अठ्ठावीस सप्टेंबरला एक्झाम आहे, मग तत्पूर्वीच प्रिलियम्सला असणारा या ठिकाणी हिस्ट्रीचा भाग, त्यामध्ये एक प्राचीन भारताचा भाग आहे, मध्ययुगीन भारताचा भाग आहे आणि आधुनिक भारताचा इतिहासाचा भाग आहे. हा अगदी हसत खेळत भाग थोडा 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 जरी करत गेले तुम्ही तरी पण आउटपुट मिळून जातं. म्हणजे शेवटी शेवटी दडपण येत नाही. मग शेवटी शेवटी जून नंतर तुम्हाला ज्यावरती वर्क करायचं असतं ते सब्जेक्ट म्हणजे इकॉनॉमिक्स चांगलं तगडं वर्क करून ठेवा, किंवा सायन्सचा पार्ट त्यावरती चांगलं वर्क करून ठेवायचं, त्यानंतर पॉलिटिकल सायन्सचा पार्ट त्यावरती चांगलं वर्क करून ठेवायचं. ओके, म्हणजे जीएसचे इतर जे सब्जेक्ट आहे त्यावरती वर्क ओके चालू राहणार, पण हिस्ट्री असं हसत खेळत करावं. ज्या ज्यावेळी बोर होईल त्यावेळी हिस्ट्रीचा भाग रीड करावा, ज्या ज्यावेळी बोर होईल त्या त्यावेळी. म्हणजे हिस्ट्रीसाठी स्वतंत्र वेळ राखून ठेवू नये असं वैयक्तिक मला वाटतं. बघा, हिस्ट्रीसाठी स्वतंत्र वेळ राखून ठेवावा असं बिलकुल या ठिकाणी मला वाटत नाही. माझं म्हणणं काय की हिस्ट्री हा भाग की हसत खेळत करावा. हसत खेळत म्हणजे यस यस की कसा भाग करावा की साधारणतः बघा तुम्ही जॉग्रफी रीड करताय सकाळच्या हाफमध्ये, साधारणतः तुम्ही या पद्धतीने टाइम टेबल बनवलाय. थोडक्यात बघा की सकाळी सातला समजा अभ्यासाला बसताय, बघा सकाळी सात वाजता समजा अभ्यासाला बसताय, बघा सकाळी साधारणतः सात वाजता अभ्यासाला बसताय, सात ते दहा हा पहिला हाफ असतो तुमचा. सेकंड हाफ असतो समजा सव्वा दहा ते सव्वा बारा, ओके सव्वा दहा ते सव्वा बारा, ओके हा एक हाफ. मग या हाफमध्ये तुम्ही जर घेतलं इकॉनॉमिक्स, इथे घेतलं इकॉनॉमिक्स, ओके मी अगोदर बेसिक बोलतोय त्यानंतर मी हिस्ट्री बद्दल बोलतो पुढे. बघा सात ते दहा इकॉनॉमिक्स घेतलं, सव्वा दहा ते सव्वा बारा पण इकॉनॉमिक्स घेतलं, ओके. पुढे की सव्वा बारा पासून तुम्ही दोन पर्यंत रिलॅक्स राहिले, दोन ते पाच हा जो हाफ आहे यामध्ये तुम्ही समजा पॉलिटिकल सायन्सचा पार्ट घेतला, पॉलिटीचा भाग घेतला. ओके, त्यानंतर सव्वा पाच ते सव्वा सात पण समजा पॉलिटिक्स घेतलं. ओके, सव्वा सात पण काय घेतलं, पॉलिटीचा भाग सध्याच्या लेवलला समजा. ओके, पॉलिटीचाच भाग. त्यानंतर सव्वा सात ते आठ तुम्ही रिलॅक्स राहिले. ओके, आठ ते आठ ते साधारणतः साडेनऊ करंट अफेअरचा भाग चांगला केला आणि मग शेवटी साडेनऊ ते साडेनऊ ते साडे अकरा हा जो भाग आहे पीवायक्यू चांगले पाहिले. ओके, हे ठरलं साधारणतः एक आठ दिवसांचं टाइम टेबल आपण ठरवलं. आठ दिवसांमध्ये इथे इकॉनॉमिक्स पूर्ण कंप्लीट करायचं. ओके, आणि इथे आठ दिवसांमध्ये लगेचच त्याच वेळी की इथे काय पूर्ण होणार, तर पॉलिटीचा भाग कंप्लीट होणार. करंट अफेअर एक्झाम पर्यंत चालूच ठेवायचं इथे, हे पण पीवायक्यू पण चालू ठेवायचे, कारण पीवायक्यू मुळे बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात. बघा पीवायक्यू मुळे बरीच आयडिया येते. एकंदरीत तुम्ही अभ्यास किती करता यापेक्षा पीवायक्यू किती चांगले पाहता याला फार महत्व. एकंदरीत पाहायला गेलं तर माझं वाक्य काय, तुम्ही अभ्यास किती करता यापेक्षा पीवायक्यू किती चांगले पाहता ते फार महत्व. तर काही मुलांच्या बुकची बुक पूर्ण या ठिकाणी पाठ आहे पण एक्झाम मध्ये स्कोर होत नाही. याच्या पाठी महत्वाचं कारण काय, पीवायक्यूचा अप्रोच येत नाही. पीवायक्यूचा अप्रोच येणं फार महत्वाचं, म्हणून पीवायक्यू बघावेत. साधारणतः संध्याकाळी या ठिकाणी दोन्ही तास पीवायक्यू बघा. मग सध्या समजा इकॉनॉमिक्स आणि पॉलिटीचा भाग करताय तर मग पीवायक्यू पण त्याच्याच बघावे. ओके, मग पुढच्या आठ दिवसांनी बघा या इकॉनॉमिक्सच्या जागी तुम्ही सायन्स घेतलं, ह्या इकॉनॉमिक्सच्या जागी काय घेतलं, सायन्स. ओके, इथे पण काय सायन्स, सायन्सचा भाग घेतला. ओके, इकॉनॉमिक्सच्या जागी. आणि पॉलिटीच्या जागी घेतलं समजा इथे जॉग्रफी, इथे पण जिओचा भाग घेतला, इथे जिओचा भाग घेतला. ओके, मग इथे या ठिकाणी तुम्ही सायन्स घेतलं, इथे जिओ घेतलं, हे पण पुढच्या आठ दिवसांमध्ये कंप्लीट करावं, हे पुढच्या आठ दिवसांमध्ये कंप्लीट करावं. म्हणजे सोळा दिवसांमध्ये तुमचे चार सब्जेक्ट क्लिअर होतात. अंतिमतः हा सगळा खेळ कशाचा आहे माहितीये, अंतिमतः हा सगळा खेळ नंबर ऑफ रिव्हिजनचा आहे. ज्यांच्या नंबर ऑफ रिव्हिजन खूप चांगल्या होतील ना त्यांना या ठिकाणी स्कोर होईल. कारण आपलं काय होतं की एकच सब्जेक्ट आपण घेऊन बसलो अभ्यासाला तर तो संपत नाही लवकर. साधारणतः एकच सब्जेक्ट गेला समजा सहा सात दिवस रीड करायला, मग दुसरा सब्जेक्ट, मग तिसरा सब्जेक्ट, चौथा, त्या सब्जेक्टवरती पुन्हा रिव्हिजन करण्याकरता एक महिना उलटून जातो, मग परत ध्यानात काही राहत नाही. आणि म्हणून ध्यानात राहावं याकरता की दोन दोन सब्जेक्ट घ्या, हाफ पाडा, पहिला हाफ, दुसरा हाफ, तिसरा हाफ, चौथा हाफ, मग पाचव्या हाफमध्ये हे रेग्युलर चालू राहणार आणि हे पण रेग्युलर चालू राहणार. साधारणतः जूनच्या तीस तारखेपर्यंत असं केलं तर काम भागून जाईल. आणि जूनच्या तीस तारखेनंतर मग जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, अठ्ठावीस सप्टेंबरला एक्झाम आहे. मग यामधला संध्याकाळचा जो हाफ आहे त्यामध्ये दोन तास सी सॅटचा भाग करावा. मग इथे पीवायक्यू ऐवजी काय करू शकता तुम्ही, किंवा इथला कुठला तरी या ठिकाणी टाइम दोन तास वाचून तुम्ही काय करू शकता, तिथे सी सॅटचा भाग खूप चांगला करू शकता, जेणेकरून तुम्हाला आउटपुट मिळेल.
सीसॅटचा भाग म्हणजे कधी एक जून, साधारणतः जू जुलै ऑगस्ट सप्टेंबर एक तीन एक महिने तरी सीसॅटचा भाग खूप चांगला केला तरी मार्क्स पडून जातात. तसंही राज्यसेवा प्रिलियम्सला जो सीसॅटचा भाग आहे फार डिफिकल्ट नाहीच आहे. ओके, फार डिफिकल्ट येत नाही मुलांना त्या ठिकाणी, म्हणजे सीसॅट क्वालिफाईंग आहे तर त्यामुळे ते होऊन जातं, तिथे काही या ठिकाणी जड नाही आहे. म्हणजे इथे एकंदरीत जर विचार केला तर बघा असे हाफ पाडा, पहिला हाफ, दुसरा हाफ, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, हे करत असताना आठ दिवसांमध्ये इकॉनॉमिक्स कंप्लीट करणे, तिथे सायन्स घेणे, ओके, इथे पॉलिटी पूर्ण करणे, जॉग्रफी घेणे, आणि मग हे सोळा दिवसांमध्ये झालं रे झालं की मग हिस्ट्रीचा भाग घेणे. ओके, मग हिस्ट्रीचा भाग घेणे आणि हिस्ट्री दोन्ही हाफमध्ये हिस्ट्री जर घेतलं, सकाळचा पण हाफ आणि दुपारनंतरचा पण हाफ, तर साधारणतः एक चार पाच दिवसांमध्ये हिस्ट्री संपून जातं. ओके, जर कुणाला असं पॉसिबल होत नसेल तर ज्या ज्या वेळी तुम्ही बोर व्हाल, या बघा हा भाग करताय, इथे कुठे जर तुम्हाला बोर झालं दुपारच्या हाफमध्ये तर हिस्ट्रीचा एक एक भाग या ठिकाणी रीड करत चला. हिस्ट्रीचा कोणता भाग रीड करायचा त्यावरती मी बोलतो. बघा हिस्ट्रीचा कोणता भाग रीड करावा राज्यसेवेसाठी, तर बघा प्राचीन प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत आणि आधुनिक भारत हा इतिहासाचा भाग आहे. मग यामधला कोणता भाग तुम्ही रीड करावा ते बेसिक गोष्टी त्याबद्दल बोलतो. प्राचीन भारताच्या मध्ये की बघा साधारणतः ताम्रपाषाण युग, ताम्रपाषाण युग यासाठी इयत्ता सहावीचं बुक आहे बघा, सहावीचं बुक आणि अकरावीचं एक बुक आहे बघा, त्यामधून ताम्रपाषाण युगाचा भाग चांगला करावा. प्राचीन भारताचा इतिहास त्यामध्ये की ताम्रपाषाण युगाचा भाग कुठून चांगला करावा, सहावीचं बुक आणि अकरावीचं बुक यामधून ताम्रपाषाण युगाचा भाग चांगला करावा, फार काही वेगळं करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर पुढे हडप्पा कालखंड, हडप्पा कालखंड आपण भाग इथूनच कव्हर करावा, म्हणजे याच बुकमधून हडप्पा कालखंड पण कव्हर करावा. त्यानंतर वैदिक कालखंड, वैदिक कालखंड हा भाग पण इथूनच कव्हर करावा. क्वेश्चन असेच आहेत बघा. त्यानंतर जैन धर्म, बौद्ध धर्म, ओके, जैन धर्म आणि बौद्ध धर्म यांच्याविषयीचा पण भाग याच बुकमधून चांगला करावा, क्लिअर करावा. कोणतं बुक तर सहावी आणि अकरावीचं बुक, प्राचीन भारताचा इतिहास यावरती आधारित बुक आहे, जबरदस्त बुक आहे सहावी इतिहासचं बुक, याशिवाय अकरावी इतिहासचं. मग हे बुक यामधले छोटे छोटे टॉपिक आहे, एक एक टॉपिक आहे, तुम्ही हळूहळू जा स्लोली, ज्या ज्यावेळी बोर होताल त्या त्यावेळी एक एक टॉपिक कव्हर करत चला. म्हणजे असं जा पुढे, त्यामध्ये जेवढे टॉपिक दिले सगळे टॉपिक एक एक करून पूर्ण करा. ओके, म्हणजे तुम्हाला इथे कळलं की प्राचीन भारताचा इतिहास जो आहे राज्यसेवा प्रिलिम्स करता हा फक्त तुम्ही सहावी आणि अकरावीच्या इतिहासच्या बुकमधूनच कव्हर करणार आहात आणि सोबत काय पाहणार आहात त्यावरती आधारित पीवायक्यू पाहणार आहात. येऊन गेलेले क्वेश्चन हे एकदा बघून घेणार आहात, म्हणजे पीवायक्यू पण बघणार आहात, हे एक लक्षात असावं बेसिक. मग राहता राहिला प्रश्न पुढे मध्ययुगीन भारताचा इतिहास, तर हा इयत्ता सातवीचा इतिहासचं बुक जे आहे सातवी इतिहास बुक. ओके, सातवीच्या इतिहासच्या बुकमधून मध्ययुगीन भारताचा इतिहास करावा. यासाठी वेगळं बुक करायची तुम्हाला अधिक आवश्यकता नाही आहे. जे इझी क्वेश्चन असतील तर सगळ्यांनाच त्या ठिकाणी त्याची उत्तरं इथून भेटून जातील आणि खूप डिफिकल्ट क्वेश्चन आला त्यासाठी तुम्हाला वेगळं एखादं रेफरन्स बुक समजा लुसेंट वगैरे करण्याची बिलकुल आवश्यकता नाही आहे. समजून घ्या, हा सगळा खेळ कशाचा आहे, समजून घेण्याचा. म्हणजे तुम्हाला आयडिया आली पाहिजे, हिस्ट्रीमध्ये वेळ वाचला गेला पाहिजे. तुम्ही पाठीमागचे सगळे पीवायक्यू बघा, तुम्हाला लक्षात येईल. जर इझी या ठिकाणी क्वेश्चन आले, स्टेट बोर्डवरती आधारितच आहे, ओके, तर त्या ठिकाणी पटकन त्याची आयडिया येऊन जाते. जर डिफिकल्ट क्वेश्चन आले त्याचे उत्तर कुणालाच आलेले नाही, मग ते सापडलं पण नाही लवकर. यावेळी पण बघा, म्हणजे प्रिलियम्सला हिस्ट्रीमध्ये जे काही क्वेश्चन विचारले गेले होते त्यामध्ये काही डिफिकल्ट क्वेश्चन आले होते, एक तीन क्वेश्चन डिफिकल्ट होते, तर त्या तीन क्वेश्चनचे मॅक्झिमम जणांचे अँसर चुकले, तर काहींनी लॉजिक लावून बरोबर आणले, तर ठीक आहे. म्हणजे सगळ्यांनी अंतिमता पाहिलं गेलं तर ज्यांचे चुकले त्यांनी या ठिकाणी काय केलं होतं, अंदाजपंच या ठिकाणी हे केलं होतं, आणि ज्यांनी या ठिकाणी आन्सर काढलं त्यांचाही तिथे फार अभ्यास नव्हता, ते लॉजिक लावून उत्तर काढलं गेलंय. म्हणजे ज्यांचं या ठिकाणी सॉरी बरोबर आलंय त्यांनी लॉजिक लावून या ठिकाणी उत्तर काढले, वेगळं काही केलेलं नाहीये. म्हणजे तुम्ही समजून घ्या, मला सांगायचं काय, मध्ययुगीन भारताच्या इतिहासासाठी सातवी इतिहासचं बुक एक एक टॉपिक करा, इथून हळूहळू प्रॉपर नोट्स बनवा, नंबर ऑफ रिव्हिजन देत चला त्याच्यावरती, आणि तेवढाच भाग परफेक्ट करा. म्हणजे काय, खूप बुक करण्याऐवजी आहे ते बुक परत परत करणे हे स्मार्ट मुलांची लक्षण असतं आपण म्हणतो. खूप बुक बदलायची नाही, आहे ते या ठिकाणी भागावरती नंबर ऑफ रिव्हिजन द्यायच्या काम भागून जातं. नंबर ऑफ रिव्हिजन यावरती या ठिकाणी भर असावा. त्याने त्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास. आता आधुनिक भारताचा इतिहास म्हणजे कशामधून करावं, यासाठी आठवी इतिहासचं बुक खूप चांगलं करावं. आठवी आठवी इतिहासचं एक हिस्ट्रीचं न्यू बुक जे आहे तर हे बुक चांगलं करा, काम भागून जाईल. आठवी इतिहासचं न्यू एक बुक आहे त्या ठिकाणी ते एक चांगलं करावं आणि एक रेफरन्स बुक तुम्हाला करावंच लागेल. कुठलं एक रेफरन्स बुक तुम्ही जे वापरत असाल ते जे तुम्ही आतापर्यंत वापरलं त्या रेफरन्स बुकवरती नंबर ऑफ रिव्हिजन देणे काम भागून जातं. मग सरळ सरळ जर पाहायला गेलं तर आधुनिक भारताच्या याच्यामध्ये कोणत्या भागावरती चांगलं वर्क करावं, अठराशे सत्तावन्नचा उठाव या भागावरती चांगलं वर्क करावं, कायद्यांवरती चांगलं वर्क करावं, कायदे मग ते नाही का सतराशे त्र्याहत्तरचा regulating act, Pitt's India act असेल, तेराचा चार्टर ऍक्ट असेल, तेहतीसचा चार्टर ऍक्ट असेल, त्रेपन्नचा चार्टर ऍक्ट असेल, याशिवाय अठराशे अठ्ठावन्नचा राणीचा जाहीरनामा असेल, अठराशे एकसष्टचा काउन्सिल कायदा असेल, अठराशे ब्याण्णवचा काउन्सिल कायदा असेल, एकोणावीसशे नऊचा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा असेल, एकोणावीसशे एकोणावीसचा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा असेल, एकोणावीसशे पस्तीसचा भारत सुधारणा कायदा, एकोणावीसशे चाळीसचं ऑगस्ट घोषणा, एकोणावीसशे बेचाळीसचं क्रिप्स मिशन, एकोणावीसशे चव्वेचाळीसची राजाजी योजना, एकोणावीसशे पंचेचाळीसची वेव्हेल योजना, एकोणावीसशे शेहेचाळीसला कॅबिनेट मिशन आणि एकोणावीसशे सत्तेचाळीसला ॲटलीची घोषणा आणि माउंट बॅटन योजना. हा सगळा भाग तुम्हाला रीड करावा लागेल. हळूहळू करा. म्हणजे काय करा, कायदे करताना कधी पण काय करायचं माहितीये, चार्ट बनवायचे, चार्ट छोटे छोटे. म्हणजे काय करायचं बघा, इथे सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ऍक्ट हा पूर्ण लिहून काढायचा प्रॉपर घराच्या मध्ये या ठिकाणी किंवा ज्या स्टडी रूम मध्ये तुम्ही स्टडी करताय तर तिथे त्या ठिकाणी तो चिपकून देणे व्यवस्थित. त्यानंतर सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स इंडिया ऍक्ट शेजारी, त्यानंतर सतराशे त्र्याण्णवचा चार्टर ऍक्ट शेजारी, त्यानंतर अठराशे तेराचा चार्टर ऍक्ट, असे या ठिकाणी काय करायचं चार्ट बनवायचे. आणि सकाळी या ठिकाणी ब्रश करताना जरी तुम्ही तो भाग रीड केला तरी पण काम भागतं, किंवा संध्याकाळी झोपताना जरी त्या ठिकाणी तो भाग रीड केला तरी काम भागून जातं. म्हणजे या भागाचं जास्त या ठिकाणी काय करायचं आणि लोड नाही घ्यायचा. हे कायदे करताना काय करायचं, एक एक भाग क्लिअर करा. म्हणजे अगोदर ना अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदरचे सगळे कायदे करा, एक सहा कायदे आहेत त्या भागावरती वर्क करा. अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदरचे कायदे ते चांगले करा, मग पुढे जाता येतं. मग अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदरचे कायदे केले रे केले, ओके, ते पण कसे करणार, मग टप्पे पाडून. मी काय म्हटलं, चार्ट बनवणे छान छान चार्ट बनवल्याच्या नंतर सकाळी म्हणजे उठल्यानंतर एकदा रीड करा, संध्याकाळी झोपताना या ठिकाणी रीड करा, रीड करा. साधारणतः एकवीस दिवस, एकवीस दिवस फक्त या ठिकाणी रटवण्यावरती भर द्या. ओके, सकाळी एक पंधरा वीस मिनिटं आणि संध्याकाळी पंधरा वीस मिनिटं, तर अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदरचे सगळे कायदे आपोआप पाठवून जातात. आणि मग त्यानंतरचे घ्या, हे बाजूला आठवा आणि मग त्यानंतरचे घ्या. राणीचा जाहीर जाहीरनामा, अठराशे एकसष्टचा काउन्सिल कायदा किंवा अठराशे ब्याण्णवचा काउन्सिल कायदा, मोर्ले मिंटो सुधारणा कायदा, ते घ्या. आणि मग तिथून पुढे ते एकवीस दिवस सकाळच्या आपमध्ये अगदी, किंवा सकाळी या ठिकाणी ब्रश करण्याच्या अगोदर आणि संध्याकाळी या ठिकाणी समजा झोपण्याच्या अगोदर एकदा त्या ठिकाणी रीड करा, ते पण एकवीस दिवस ठेवा तरी पण काम भागून जातं. म्हणजे ह्या टेक्निक तुम्हाला लावाव्या लागतील. याशिवाय राज्यसेवा प्रिलियम्सला तहांना धरून क्वेश्चन असतात. तह हा भाग चांगला करणे, तह तह युद्ध, युद्धाच्या समाप्तीनंतर झालेले तह. तुम्ही बघा राज्यसेवा प्रिलियमचा पेपर जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला त्यामध्ये दिसेल श्रीरंगपट्टणमच्या तहाला धरून क्वेश्चन आलेला, याशिवाय सालबाईच्या तहाला धरून क्वेश्चन पण आलेला, सालबाईचा तह, सालबाईचा तह याला धरून पण क्वेश्चन विचारला गेला. आणि दोन्ही वेळा क्वेश्चन काय विचारला गेला माहितीये की एकदा विचारलं श्रीरंगपट्टणमच्या तहात खालीलपैकी कोणती अट नव्हती, जे की दुसरं म्हैसूर युद्ध सॉरी तिसरं म्हैसूर युद्ध कोणत्या तहाने संपलं होतं सतराशे ब्याण्णव ला, श्रीरंगपट्टणमच्या तहाने. मग या श्रीरंगपट्टणमच्या तहात कोणती अट नव्हती याला धरून क्वेश्चन विचारला. आणि एकदा क्वेश्चन विचारला होता सालबाईच्या तहात खालीलपैकी कोणती अट नव्हती. पहिले इंग्रज मराठा युद्ध ज्या तहाने संपले ते म्हणजे कोणता तह, सालबाईचा तह. या सालबाईच्या तहात कोणती अट नव्हती याला धरून पण आयोगाने क्वेश्चन विचारला. म्हणजे मॅक्झिमम प्रिलियमच्या क्वेश्चनचा जर विचार केला तर तहाला धरून पण क्वेश्चन विचारला जातो की अशी या ठिकाणी म्हणजे स्थिती असते. तुम्ही बघा मॅक्झिमम वेळा असं होतं आणि त्यामध्ये पण तहांवरती क्वेश्चन विचारताना कोणती अट नव्हती याला धरूनच क्वेश्चन विचारण्याची पॉसिबिलिटी अधिक आहे हे समजून घ्या. कोणती अट नव्हती याला धरूनच क्वेश्चन विचारण्याची पॉसिबिलिटी अधिक आहे हे समजून घेणे म्हणजे तह याला धरून. याशिवाय सुधारणा, ब्रिटिश कालखंडात झालेल्या सुधारणा यांना धरून क्वेश्चन असण्याची पॉसिबिलिटी येते काय प्रिलियम्सला. ब्रिटिश कालखंडात झालेल्या सुधारणा जसं की विधवा पुनर्विवाह कायदा, बघा विधवा पुनर्विवाह कायदा असेल, किंवा दुसरीकडे बोलायचं झालं बाल हत्या प्रतिबंधक कायदा असेल, ओके, बाल हत्या प्रतिबंधक कायदा असेल, याशिवाय सतीची चाल असेल, किंवा नरबळी प्रथा बंद करणं असेल, किंवा गुलाम प्रतिबंधक कायदा असेल, म्हणजे ब्रिटिश कालखंडामध्ये झालेल्या सुधारणा यांना धरून क्वेश्चन, किंवा म्हणजे सामाजिक सुधारणा या, याशिवाय मग रेल्वे यंत्रणा, तार यंत्रणा, टपाल, ओके, म्हणजे जसं की लॉर्ड डलहौसीच्या कालखंडात नाही का रेल्वे तार असेल, टपाल असेल, पीडब्ल्यू डी खाते असेल, ओके, यांना धरून पण क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे सुधारणांना धरून क्वेश्चन विचारले जातात, सुधारणांना धरून. ओके, जसं की सुएज कालवा मार्ग कुणाच्या कालखंडात समजा खुला झाला, त्यामुळे काय परिणाम झाले. ओके, कधी कधी समजा हा पण क्वेश्चन की काय मेयो कॉलेज कुणाच्या कालखंडात बांधले गेले. ओके, म्हणजे तुम्हाला समजा मला सांगायचं काय, सुधारणांना धरून क्वेश्चन असतात, म्हणून सुधारणा व्यवस्थित करून घेणे म्हणजे काही सुधारणा, हा तुम्ही पण सुधारणा करून घेणे, ज्याचे ज्याचं काय मिळालं पाहिजे तुम्हाला आउटपुट मिळालं पाहिजे. यस, म्हणजे काय स्वतःच्या अभ्यासात पण सुधारणा, सुधारणांवर क्वेश्चन असतात. मग सामाजिक सुधारणांनाही क्वेश्चन असतात. आणि ब्रिटिश कालखंडात ब्रिटिशांनी सुधूर म्हणजे भारतीयांच्या हिताकरता आणि त्यांच्या स्वफायद्याकरता, विशेषतः त्यांच्या स्वफायद्याकरता ज्या काही भूमिका घेतल्या त्यांना धरून या ठिकाणी क्वेश्चन विचारले जातात. त्यांच्या स्वफायद्यासाठी घेतलेल्या भूमिका ज्या आहेत त्यांना धरून क्वेश्चन. यस सर, राज्य पीवायक्यू सध्या प्रिलियम्स तीच आहे रे बापू धोत्रे, प्रिलियम्स तीच आहे. प्रिलियम्सला या ठिकाणी काही बदललं नाही, मेन्स डिस्क्रिप्टिव्ह आहे, मेन्सचं या ठिकाणी मी बोलत नाही, कशाचं बोलतो मी, प्रिलियम्स. यस, प्रिलियम्स, तो विचार करा प्रिलियमचा, ठीक आहे. प्रिलियमचा या ठिकाणी सिलेबस तोच आहे, त्याच्यामध्ये या ठिकाणी फार काही या ठिकाणी कॉम्प्लिकेटेड काहीही नाही, सरळ सरळ, ठीक आहे. तर मग हा हा भाग, याशिवाय मग पुढे आधुनिक भारताचा भाग करताना बघा, आधुनिक भारत जास्त भर याच्यावरच आहे, प्राचीन मध्ययुगीनवरती क्वेश्चन थोडे कमीच आहेत, कधी कधी दोन किंवा तीनच क्वेश्चन आले. रेअर केसमध्ये दोन हजार अठराला आणि मला वाटतं एकोणावीसला या दोनच वर्षी प्राचीन मध्ययुगीनवरती दहा क्वेश्चन आलेले आणि आधुनिक भारताच्या इतिहासावरती पाच क्वेश्चन आलेले. म्हणजे बघा दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणावीस ही दोनच वर्ष, इथे प्राचीन आणि मध्ययुगीन या दोन्हींवरती प्रिलियम्सला क्वेश्चन आलेले होते, ते म्हणजे दोन्हींवरती किती दहा आणि दहा, हे दोनच वर्ष. नाहीतर तुम्ही दोन हजार बारा तेरा पासून बघा दोन हजार सतरा पर्यंत तुम्हाला एक बेसिक गोष्ट ध्यानात येईल, ती म्हणजे प्राचीन मध्ययुगीनवरती क्वेश्चन हे असायचे फक्त जास्तीत जास्त पाच, जास्तीत जास्त क्वेश्चन किती असायचे? पाच. जास्तीत जास्त क्वेश्चन पाच. पण अठरा एकोणावीसला मुलं मग काय करायचे बघा, प्राचीनचे साधारणतः एक दोन तीन क्वेश्चन असायचे आणि मध्ययुगीनचे दोन क्वेश्चन असायचे, म्हणून हलक्यात घ्यायची मुलं, प्राचीन मध्ययुगीनचा अभ्यास करायचे नाही फारशी. पण आयोगाचं असं फिक्स काहीच नाहीये, आयोगाचं असं या ठिकाणी फिक्स काहीच नाही. येस गोविंद नमस्कार, ठीक आहे, आयोगाचं असं काहीही फिक्स नाहीये. म्हणजे बघा की दोन हजार बारा पासून दोन हजार सतरा पर्यंत फक्त पाच एक क्वेश्चन, एखाद्या वर्षी तर तीनच क्वेश्चन टाकले होते प्राचीन आणि मध्ययुगीन दोन्ही मिळून. पण दोन हजार अठराला अचानक या ठिकाणी थोडा धक्का दिला. तर सर्वच या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी प्राचीन मध्ययुगीनचा भाग नीट केलेला नव्हता, फक्त चार पाच मार्काच्या हिशोबाने म्हणून त्याकडे डोळे झाक केली होती, त्या सर्वांसाठी तो धक्का होता, कारण डायरेक्ट दहा क्वेश्चन टाकले. आता काही मुलांना असं वाटलं की ठीक आहे की दोन हजार अठराच्या प्रिलियम्सला म्हणजे राज्यसेवा प्रिलियम्सला दहा क्वेश्चन टाकले, एकोणावीसला नाही टाकायचे, पण एकोणावीसला परत दहा क्वेश्चन टाकले, परत दहा क्वेश्चन कशावरती? प्राचीन मध्ययुगीन. मग प्राचीन मध्ययुगीनवरती जर दहा क्वेश्चन म्हणजे आपोआपच आधुनिक भारतावरती किती क्वेश्चन आले? पाच पाच क्वेश्चन, म्हणजे अठराला पण पाच क्वेश्चन, एकोणावीसला पण. पण पुढे नंतर झालेली जी एक्झाम होती, त्यानंतर झालेली दोन हजार एकवीस ची एक्झाम कोविड नंतर, की दोन हजार एकवीस ची जी राज्यसेवा प्रिलियम्स होती, त्या राज्यसेवा प्रिलियम्स मध्ये परत चार पाचच क्वेश्चन आले, पुन्हा आधुनिक भारतावरती दहा अकरा क्वेश्चन आले. ओके, मग बावीसची एक्झाम त्यामध्ये पण सेम तसंच झालं, तेवीसची एक्झाम सेम म्हणजे क्वेश्चन कमी, आणि तुम्ही चोवीसची एक्झाम बघितली प्राचीन मध्ययुगीनवरती चार पाच पेक्षा अधिक क्वेश्चन नाही आहेत. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं की हा जो भाग आहे की प्राचीन मध्ययुगीनचा, एक डोक्यामध्ये एक लक्षात ठेवा, एक चार पाच क्वेश्चनच्या हिशोबाने याचा अभ्यास करायचा आहे. आणि रेअर केसमध्ये जर कधी कधी क्वेश्चन वाढले म्हणजे या भागावरती ते सर्वांसाठी धक्कादायक असेल. ओके, म्हणजे कुणीतरी फार खूप जादा वर्क करून ठेवलंय असं नसेल, पण मग चार पाच क्वेश्चनच्या हिशोबाने जर प्राचीन मध्ययुगीनचा अभ्यास करायचा तर मग कोणत्या भागावरती, म्हणजे त्यासाठी खूप असे स्टँडर्ड रेफरन्स बुक वापरत बसायचे किंवा खूप जादा वर्क करायचं हे डोक्यामध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी एक सहावीचं स्टेट बोर्डचं बुक, अकरावीचं या ठिकाणी एक स्टेट बोर्डचं बुक आणि सातवीचं एक स्टेट बोर्डचं बुक, ही तीन बुक तुम्ही छान करा. आणि तुम्ही, मी काय म्हटलं की ज्या ज्यावेळी बोर झाले त्यावेळी एक एक टॉपिक रीड करत चला. छोटे छोटे टॉपिक आहेत. सहावी ते आजच्या बुकमध्ये तुम्ही बघा एकदम अच्छा म्हणजे इमेज वगैरे दिल्यात प्रॉपर, आणि ते वाचायला पण या ठिकाणी इंटरेस्टिंग आहे. हळूहळू जा, फायदा होऊन जातो. हळूहळू जा या ठिकाणी त्याचा तुम्हाला काय होतं की शंभर टक्के त्याचा तुम्हाला फायदा होऊन जाईल, वेगळं काही करण्याची आवश्यकता नाही. आणि मग आधुनिक भारताचं मी बोलत होतो, मग अठराशे सत्तावन्नचा उठाव हा भाग चांगला करून ठेवणे, याशिवाय मवाळ काँग्रेसचा भाग हा चांगला करून ठेवणे.
मवाळ काँग्रेस हा खूप महत्वाचा भाग आहे, खूप महत्वाचा. मवाळांचं राष्ट्रीय आंदोलनात असणारं योगदान, खूप जण या ठिकाणी म्हणतात मवाळांनी राष्ट्रीय आंदोलनात फारसं योगदान दिलं नाही, कारण ते फक्त ब्रिटिशांकडे अर्ज विनंत्या करत बसले. पण त्यावेळची कंडिशन तशी होती. मवाळ नेत्यांना माहिती होतं ब्रिटिशांशी संघर्ष जर आपण करत राहिलो तर रक्तपात होईल. ओके, फक्त या ठिकाणी रक्तपात होईल, दोन आपले पैसे खर्च होईल, आपण जिंकू तर शकणारच नाही. यावरती मवाळ नेत्यांचा विश्वास होता, म्हणून मवाळांनी ब्रिटिशांसोबत संघर्षाऐवजी समझोत्याची भूमिका घेतली. कोणता कालखंड? मवाळ कालखंड. आणि यामध्ये मग मवाळ काँग्रेस म्हटलं अठराशे पंच्याऐंशी ते एकोणावीसशे पाच या वीस वर्षांमध्ये घडलेल्या घटना ज्या आहेत ते व्यवस्थित माने. मग मवाळ नेते व्यवस्थित बघून घेणे, कोणते कोणते मवाळ नेते होते. समजा दादाभाई नौरोजी, व्योमेशचंद्र बॅनर्जी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, फिरोजशाह मेहता, न्यायमूर्ती तेलंग, बदरुद्दीन तय्यबजी, न्यायमूर्ती रानडे, गोपाळकृष्ण गोखले, दिनशा वादशाह, न्यायमूर्ती चंदावरकर, त्यानंतर यांच्यामध्ये आनंद चार्लू, रहिमतुल्ला सयानी, धरमसी, रासबिहारी घोष हे मवाळ नेते बघून घेणे. मग प्रारंभीच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या मागण्या कोणत्या होत्या, काँग्रेसला काय मिळवता आलं, काय मिळवता आलं नाही, कोणत्या काँग्रेसला? मवाळ. मवाळांचं राष्ट्रीय आंदोलनातील योगदान, मग तो भाग बघून घेणे इथे. ओके, प्रिलियम्सला तिथे क्वेश्चन विचारतात. याशिवाय मग जाल कालखंडाचा भाग. ओके, जाल कालखंड, जाल कालखंड यामध्ये एकोणावीसशे पाच ते एकोणावीसशे वीस या दरम्यानच्या घटना ते एकदा बघून घेणे. अगदी तुम्ही पाहिलं गेलं तर सरळच या ठिकाणी कधी पण अभ्यास करणे, म्हणजे हिस्ट्रीचा अभ्यास करताना म्हणजे असा स्वतंत्ररित्या अभ्यास करताना मग म्हणजे करू नये युद्ध युद्ध एकीकडे किंवा म्हणजे असं याशिवाय दुसरीकडे पाहिलं गेलं तर समजा शैक्षणिक सुधारणा एकीकडे, धर्म सुधारणा चळवळ एकीकडे, यापेक्षा तो सरळ असा क्रमाने अभ्यास करावा. क्रमाने आपलं जसं हिस्ट्रीचं बुक आहे, हिस्ट्रीच्या बुकमध्ये जो भाग जसा क्रमाने दिलाय तसाच तुम्ही करा व्यवस्थित, तुम्हाला त्यातून आउटपुट मिळेल की तुम्हाला आपल्या हा यस आपलं इग्नाइटचं जे ॲप आहे त्यावरती हिस्ट्रीचं बुक मी या तुम्हाला नमुना फॉर्मॅटमध्ये बघायला पण मिळेल ॲपवरती, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ते बघू शकता की तुम्हाला दिसेल क्रमाने असं की फोर कलर बुक आहे त्यामध्ये सिस्टमॅटिक दिलं व्यवस्थित आधुनिक भारताचा इतिहास, तुम्ही त्या पद्धतीने जरी गेले तुम्हाला त्याचा आउटपुट मिळून जाईल. ठीक आहे, जाल कालखंड. त्यानंतर पुढे गांधीयुग एकोणावीसशे वीस ते एकोणावीसशे सत्तेचाळीस, एकोणावीसशे वीस ते एकोणावीसशे सत्तेचाळीस हा भाग खूप चांगला करून ठेवा. इथे सगळ्यात जादा क्वेश्चन असण्याची पॉसिबिलिटी कोणत्या युगावरती? गांधीयुग. बरं, हे झालं एकीकडे, दुसरीकडे वृत्तपत्र चांगले बघून ठेवणे, क्रांतिकारी संघटना, क्रांतिकारी संघटना हा भाग चांगला करून ठेवणे. बघा थोडाच भाग आहे. धर्मसुधारणा चळवळ, धर्मसुधारणा चळवळ, शैक्षणिक चळवळ, शैक्षणिक चळवळ. ओके, धर्मसुधारणा चळवळ, याशिवाय शैक्षणिक चळवळ, याशिवाय समतेची चळवळ, इथे टाकतोय मी समतेची चळवळ. या चळवळी चांगल्या करणे. बघा, समतेची चळवळ, वृत्तपत्रांचा भाग, क्रांतिकारी संघटना, धर्मसुधारणा चळवळ आणि शैक्षणिक चळवळ हा भाग चांगला करून ठेवणे. बस. म्हणजे तुम्हाला सांगायचं काय होतं, अंतिमता मेसेज हा पोहोचायचा होता की राज्यसेवा प्रिलिम्स अठ्ठावीस सप्टेंबर, मग इतिहासाचा भाग यासाठी स्वतंत्र वेळ राखून न ठेवता ज्या ज्यावेळी तुम्ही बोर होताल त्या त्यावेळी हिस्ट्रीचा भाग थोडा थोडा रीड करत चला. दुसरं, आत्तापासून जर सुरुवात तुम्ही केली तर तुम्हाला चांगला आउटपुट मिळेल. मग त्याकरता सुरुवातीला स्टेट बोर्डचा भाग चांगला करा. कोणती स्टेट बोर्ड रीड करा, सहावीचं स्टेट बोर्ड रीड करा, सातवीचं स्टेट बोर्ड रीड करा आणि अकरावी स्टेट बोर्ड रीड करा, याशिवाय आठवीचं स्टेट बोर्ड रीड करा. ही चार स्टेट बोर्ड तुम्ही जरी रीड केली तरी तुमचं काम भागून जाईल. आणि हळूहळू जा, स्टेप बाय स्टेप जा. याशिवाय तुम्हाला हे पण क्लिअर केलं की आधुनिक भारताचा इतिहास याचा भाग करताना काय काय करावं. आधुनिक भारताचा इतिहास करताना की बघा अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदरचा भाग, ओके, तो एकदा बेसिक बघून घ्यावा, ते गव्हर्नर आणि गव्हर्नर जनरल तो भाग. याशिवाय अठराशे सत्तावन्नचा उठाव बघावा आणि मग कायदे, तह आणि सुधारणा यांना धरून या ठिकाणी भाग चांगला अभ्यासावा रेफरन्स बुकमधून. हा, रेफरन्स बुकमधून. मग एखादं रेफरन्स बुक तुम्ही आधुनिक भारताच्या इतिहासाकरता जे काही निवडलं असेल त्यातून तो भाग पूर्ण करणे. आणि मग पुढे की मवाळ कालखंड, जहाल कालखंड, गांधीयुग यांचा भाग चांगला अभ्यासणे. याशिवाय वृत्तपत्र, क्रांतिकारी सुधारणा, त्यानंतर सॉरी क्रांतिकारी संघटना, धर्मसुधारणा चळवळ, शैक्षणिक चळवळ आणि समतेची चळवळ हा भाग बघून घेणे. मग राज्यसेवा प्रिलियमसाठी तुम्हाला फार काही वेगळं याच्याशिवाय करण्याची आवश्यकता नाही. व्यवस्थितरित्या पुढे जा. ठीक आहे, चालेल, आपण थांबू आपण. चला, thank you so much. वरतून तुम्हाला हा एक या ठिकाणी ही महत्वाची गोष्ट की आपली राज्यसेवा प्रिलियमसाठी एक नवीन बॅच सुरू होते मराठी माध्यमातून आणि इंग्रजी माध्यमातून, दोन्ही माध्यमातून बॅच असेल. मराठी माध्यमातून असणारी बॅच, तिची फीस असेल चार हजार नऊशे नव्याण्णव. ओके, चार हजार नऊशे नव्याण्णव ही तिची फीस असेल. बघा, चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये ही बॅच असेल. ओके, तुम्ही ॲपवरती बघू शकता. चालेल, thank you so much. थांबू आपण.